नमस्कार. कथेचं नाव आहे माझं कुटुंब भाग पहिला. लेखिका आहे आरती दळवी. चला तर मग कथेकडे वळूया. नमस्कार, मी शैलजा शेखर निंबाळकर. आज रविवार, सुट्टीचा दिवस, पण नेहमीसारखा उत्साह नव्हता. मुलंसुद्धा अजून उठली नव्हती. मी सगळ्यांसाठी नाश्ता रेडी करून ठेवला. मुलांना मुद्दामच उठवलं नव्हतं, नाहीतर कालच्या दिवसाबद्दल हजार प्रश्न मला विचारले असते. आई बाबा पण उदास चेहरा घेऊन बसले होते. आमचे साहेब म्हणजे शेखर पेपरमध्ये डोकं घालून बसले होते, पण त्या न्यूजमध्ये आज काही त्यांचं लक्ष नव्हतं. शशांक पण तोंड पाडून बसला होता. मी बऱ्याचदा त्याला आवाज दिला, पण त्याचं लक्षच नव्हतं माझ्याकडे. शेवटी बसल्या जागीच मी जोरात ओरडले, तसे सगळेच धावत माझ्याकडे आले. शैलू, अगं काय झालं तुला? तू अशी किंचाळली कशाला? ते काळजीने मला विचारू लागले. आई बाबा पण घाबरून माझ्याकडे बघत होते. आईने पण मला काय झालं म्हणून विचारलं. मला काही नाही झाले, पण तुम्हा सगळ्यांना काय झालं आहे ते सांगा आधी मला. तुम्ही सगळे असे उदास चेहरा घेऊन का बसलाय? शशांक, अरे असं काय झालं आहे जे तू जसा चेहरा पाडून बसला आहेस? आणि आई, तुम्हीच अशा उदास बसलात. तुमच्याकडून मला अशी अपेक्षा मुळीच नव्हती. मागच्या वेळी यांच्या जॉबचा प्रॉब्लेम झाला होता, त्यांना जॉब सोडावा लागणार होता, ते हताश झाले होते आणि मला त्यांच्याकडे बघवतसुद्धा नव्हतं. तेव्हा तुम्ही आणि बाबांनी त्यांना आणि मला धीर दिला होतात ना? मग आता शशांकला आपल्यालाच धीर द्यायचा आहे. आपणच जर असे उदास चेहरा घेऊन बसलो, मग त्याने कोणाकडे बघायचं? आपल्यालाच त्याला या सगळ्यातून बाहेर काढायचं आहे. उलट जे झालं ना ते एका अर्थी बरंच झालं असं म्हणेन मी. लग्नाआधीच तिच्याबद्दल आपल्याला सगळं समजलं. हेच जर लग्नानंतर समजलं असतं तर मग आपल्याला शशांकला सांभाळणं फार मुश्किल झालं असतं. बहुधा सगळ्यांना माझं म्हणणं पटलं होतं. तसं त्यांच्या चेहऱ्यावरून तरी मला ते कळत होतं. आज रविवार आहे आणि मला वाटतंय तुम्ही सगळे नक्कीच विसरला नसणार. एवढे बोलून मी उठले आणि सरळ किचनमध्ये गेले. मग काय, आमचे साहेबसुद्धा माझ्या मागून आले. मागूनच त्यांनी मला मिठी मारली आणि हलकीच खांद्यावर ओठ टेकवले. तसं माझ्या अंगावर शहारे आले. आज इतक्या वर्षानंतर पण त्यांचा स्पर्श मला वेड लावून जातो. माझ्या पोटात बटरफ्लाय जडू लागले. पण नाही, मी स्वतःला सावरलं आणि त्यांना मागेच धक्का दिला. लटका राग जो दाखवायचा होता मला, ते परत पुढे येणार तोच शशांक किचनमध्ये आला. तसं साहेब जरा नाराज झाले. दोघांनी मला किचनच्या बाहेर जायला सांगितलं. आमच्या घरचा रूलच आहे तसा. रविवारी मी सगळ्यांच्या आवडीचा नाश्ता बनवते आणि ते दोघे माझ्या आवडीचा नाश्ता बनवतात आणि मग सगळ्यांचा नाश्ता बाहेर घेऊन टेबलवरसुद्धा तेच घेऊन येतात.
नशीब, मला वाटलं होतं आजचा संडेसुद्धा असाच जातो की काय. मी हसतच बोलले आणि जाऊन दोन्ही मुलांना उठवलं आणि त्यांना तयार करून बाहेर घेऊन आले. तोपर्यंत शशांक आणि शेखरने मिळून माझ्यासाठी छान उपमा बनवला. आम्ही सगळ्यांनी हसत खेळत मिळून नाश्ता केला. माझं घर आज पुन्हा आनंदाने भरलं होतं. आमचं सगळ्यांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे आणि ते असं कोणाच्या सांगण्यावरून कमी होणार नाही. दुःखाची छटा तशी होतीच शशांक आणि आईंच्या चेहऱ्यावर, पण तीसुद्धा हळूहळू निघून जाईल. मी कोणालाच आमची एकी तोडू देणार नाही आणि माझं घरसुद्धा कोणाला तोडू देणार नाही. शशांकचं ज्या मुलीवर प्रेम होतं ती लाडात वाढलेली श्रीमंत घरातली एकुलती एक मुलगी होती. जेव्हा त्याने तिला मला तिच्याबद्दल सांगितलं, तिची भेट घडवून दिली, तेव्हाच मला ती गर्विष्ठ वाटली होती. तिच्या बोलण्यातून प्रत्येक वेळी श्रीमंतीचा माज दिसत होता. पण ती एका श्रीमंत घरातली मुलगी आहे, कदाचित तिचं बोलणं वागणं तसंच असावं, म्हणून मी जास्त लक्ष दिलं नाही. मी शशांकला तिला घरी घेऊन यायला सांगितले. तिच्या आईबाबांसोबत आणि शेखरसोबत ओळख करून दिली. ती सगळ्यांसोबत खूप छान बोलत होती. मुलांना पण ती खूप आवडली. तेव्हा तिचा स्वभाव मला खूप छान वाटला, पण तरी काहीतरी होतं जे मला खटकत होतं. पण आईंना ती खूपच जास्त आवडली होती. ती पण आईंसोबत चांगलं जमून घ्यायचा प्रयत्न करत होती. मला वाटलं मी उगीचच जरा जास्तच विचार करते तिचा. पुढे माझी आणि तिची जास्त भेट होत गेली. शशांक तिला जास्तीत जास्त घरी घेऊन येत होता. त्याला तिने घरातल्या सगळ्यांना आपलं करून घ्यावं असं वाटत होतं. पण ती माझ्यासोबत जास्त खुलून बोलतच नव्हती. आईंसोबत बोलायची, पण बोलताना मला तिच्या बोलण्यामध्ये खोटेपणा जास्त वाटायचा. असंच एक दिवस शशांक तिला घरी घेऊन आला, पण त्याला काहीतरी काम आलं आणि तो बाहेर निघून गेला. मी आणि आई किचनमध्ये स्वयंपाक बनवत होतो. मला एक कॉल आला म्हणून मी किचनमधून बाहेर आली. बघितलं तर शर्वरी गॅलरीमध्ये कोणासोबत तरी फोनवर बोलत होती. मला क्लिअर ऐकू येत नव्हतं. मी आपल्या दुसऱ्या बाजूने बाहेर जायला निघाली. तेवढ्यात तिचे शब्द माझ्या कानावर पडले. ती तिच्या आईसोबत बोलत होती असावी, असं तिच्या बोलण्यावरून तरी मला वाटलं. मम्मा, तू खरंच बोलत होतीस गं? किती घुसमट होते माझी इथे. एकदा का मी शशूबेबीला माझ्या बाजूने केलं ना, मग बघ त्याला इथून कशी बाहेर काढते. आणि ती त्याची वहिनी आहे ना, ती जरा स्वतःला जास्तच स्मार्ट समजते, जसं का तिला सगळंच येतं. मला या शर्वरीला कणिक मळायला शिकवत होती. याक, सगळं पीठ माझ्या हाताला चिकटलं होतं. हिला काय वाटलं मी हे काम करणार आहे लग्नानंतर? माझ्या डॅडने माझ्यासाठी एवढे नोकर ठेवलेत आणि ही इथे मला कामाला लावते. नाही मम्मा, मी नाही काढणार आहे शशूबेबीचा विचार मनातून. मला तो खूप आवडतो, माझं त्याच्यावर प्रेम आहे.
तुला काय वाटलं मम्मा, मी लग्न करून या घरात येणार आहे का? अजिबात नाही. मी शशूबेबीला आधीच सांगून ठेवणार आहे, तो माझ्यासोबत आपल्याच घरी राहणार. तू डॅडला समजावून सांगशील ना मम्मा, प्लीज? या मिडल क्लास फॅमिलीमध्ये मला नाही राहायचं आहे मम्मा, आणि माझ्या शशीबेबीला पण मला नाही सोडायचं आहे. त्याचं पण माझ्यावर तितकंच प्रेम आहे आणि त्या प्रेमासाठीच एक दिवस तो त्याच्या या सगळ्या माणसांना सोडून माझ्यासोबत नक्की येईल. आणि नाही झाला ना तर त्याला इथून कसं बाहेर काढायचं ते मला चांगलंच माहीत आहे. तिचं बोलणं चालूच होतं. ती मागे वळली तसं मी पटकन साईडने पुढे निघून गेली.